आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
ते उठतील म्हणे, पण हे डाग याला फटका बसते खराब होतं ना.
असेच फळ आहे त्याला.
असं ना. चांगला काढा बरं का.
चांगलं निघाल ना? आमचं काय, आमचं आता आम्ही तुळशीपत्र ठेवलं आमच्या ह्याच्यावर. आम्हाला नाही काही.
सकाळी जमला होता तो, म्हणलं थांब आमदार येणार आहे, त्यांना दाखवतो.
धांदर फळा कांदा
संतोष भाऊ या ना.
काय नाही, काढून घ्या.
किती होता संतोष?
साहेब साहेब ए संजू भाऊ चाल रे, फोटो घे साहेब. आता आहे ना सगळे पंचनामे होणार आहे इथे. ए चांगले रे.
यांचं आहे ना मोठं आंब्याचं झाड होते, मोठं मोठं कारण तिकडे गाडी जात नाही म्हणून आपण गेलो नाही.
पंचनामा करायला सांगू,
गणपा कुठे रे?
हे बघ.
गणपा.
हो या ना पुढे. अरे एवढं असतं पूर्ण.
जाऊ दे पुढे.
मॅडम, कुठलं कुठलं आहे तुमच्याकडे?
पेमगिरी, नांदूर आणि मिर्झापूर.
तिथे तिथंच तिन्ही ठिकाणी आहे.
तिन्ही ठिकाणी.
त्यांना ॲडिशनल द्या कुणीतरी सहकार्य करायला पुढं. का आता तुम्हाला कसं शक्य होईल तिन्ही ठिकाणी?
पहिले सुरुवातीला पूर्ण एवढ्या
व्हिडिओ बघितला मी काल.
हो, व्हिडिओ कोणते टाका.
हे बघ, हे गारांमुळेच मॅडम हे जे लागले हे त्याच्यामुळेच
ते नाही, प्रत्येक फांदीवर जे डॅमेज झालंय ना, इथं बुरशी वाढणार आणि ती डॅमेज होऊन जाणार, फांदी.
दिलेल्या आहेत का बुवा तुम्ही हे करा.
पाटील थोडंसं.
आता इकडं
साहेब, आपला मला एकच केला आता तुम्ही आले, आपल्या मनात काय नाही, आता नांगरून टाकलं.
किलो एक किलो आमचा वेगळं पाहायला मिळालं. बाकी काहीच नाही आमचं, बाकी काहीच नाही गेलं.
हो पाटील, थोडं.
पाटील पाटील पाटील.
हो, इकडे बघा फक्त एक मिनिट. ओके.
हॅलो.
हे बाई डोंगरे.
आलोय, मिर्झापूर बघितलं, नांदूर तुम्हाला बघितलं, रांदरफळे, प्रत्येक भागात जिथं जिथं आणि तुमचं सावरगाव तिकडे जांबूत आहे, नांदूर खंदरमाळे, मोठ्या प्रमाणात तिथं पिकाची हानी झाली आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांना तहसीलदार साहेब असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतील, पंचायत समितीचे बी आहेत, BDO साहेब आहेत, सर्वच आहेत. आपण सूचना दिल्यात का जे पंचनामे आहेत ते यापूर्वी या तालुक्यामध्ये तोंड पाहून केले जात होते. आत्ताच्या याच्यामध्ये कुठलंही तोंड न पाहता जो ज्याचं नुकसान झालं आहे त्याचा पंचनामा करण्याच्या आपण सूचना यांना दिलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष जागेवर जाऊन पंचनामे होतील. झिरो तलाट्याच्या माध्यमातून अथवा झिरो कर्मचाऱ्याच्या माध्यमातून ते पंचनामे होणार नाही, यावी आपण सूचना दिल्यात. त्याच्यासाठी 1-2 दिवस जातील. आता तुमच्या भागामध्ये बऱ्यापैकी कांद्याचं काही नुकसान झालं दिसतंय.
काही भागामध्ये आम्ही गेल्यानंतर द्राक्षाचं बघितलं, डाळिंबाचं बघितलं, तर जे काही नुकसान झालंय त्याचे पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच्या याद्या ज्या आहेत त्या तहसीलदार साहेबांना आपण सांगितलंय, त्याच्या याद्या ते गाववाईज तुम्हाला जिथं जिथं झालंय म्हणजे त्याच्यातून कुणी राहिला नाही राहिला तर याद्या बांधल्यानंतर कुणाचं राहिला असेल तर ते आपण त्याच्यामध्ये अपडेट करून घेऊ. परंतु यामध्ये कुणालाही वंचित ठेवण्याचा प्रयत्न होणार नाही अशा सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. त्या उपर जे काय आता बाकीचं तुम्ही रस्त्याचे याचे विषय बोलले त्यावर सुद्धा मी यापूर्वी सांगितलं होतं, परंतु ते आता अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आलं का ते काम त्यांच्याकडचं अकोला वर्ग 2 याला दिलंय PWला, तर ते मी आता वरपे साहेबांची कार्यकारी अभियंत्यांशी बोलतो, त्यांनाही सूचना देतो हा रस्ता तत्काळ कसा सुरू होईल. आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांना विनंती राहील, पंचनामा करायला येताना तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कृषी सहाय्यक असेल यांना आपण सहकार्य करा, त्यांच्याकडून बी तुम्हाला निश्चित सहकार्य होईल. परंतु जसं तुम्ही म्हटले आता कृषी कोणाला म्हटले तुम्ही कृषी सहाय्यक कोण आहे इथं? कृषी सहाय्यक काय यांचं काय फोन आला? जे काही निकष असतील त्यानुसार पहिली आपली प्रायोरिटी जी आहे पंचनामे करून घ्यायला आहे. साहेब जे जे आहेत तुम्ही ते करून घ्या, त्यानंतर बाकीचं तुमचे वरिष्ठ बघून घेतील काय कसं करायचं. ठीक आहे.
नाही काय होतं, वजनदार व्यक्तीचं काम तेव्हाच होतं, एक गोरगरिबा का आले पाहिजे.
अरे दादा, इथं वजनदार
नाही होतं साहेब, आता तुम्ही मग साहेब आदेश दिले.
आता ही ग्रामसभा नाही, फक्त एक शब्द बोलतो मी.
काही आहे ना, मोठे लोक साहेबांना सुद्धा दबाव आणला, लाव तुला काय करायचं, तुला काय घरून द्यायचं का, असं बोलणारे लोक.
ए दादा ऐक ना तू.